महाविकास आघाडीच्या वतीनं, त्याचबरोबर मनसे पनवेल तालुका प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती, बहुजन समाज पार्टी, त्याचबरोबर सर्व महाविकास आघाडीचे घटक पक्ष यांच्या वतीनं पनवेलमध्ये जो पोल खोल मोर्चा आयोजित केलेला आहे त्याच्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. या पत्रकार परिषदेसाठी आपण सर्व मंडळी उपस्थित आहात. मी महाविकास आघाडीचा प्रमुख घटक पक्ष आणि सर्व नेत्यांच्या वतीनं यांच्या वतीनं आपलं सर्व पत्रकार बंधूंचं मनपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी पत्रकार परिषदेसाठी सर्वच पक्षाचे मान्यवर आदरणीय आमदार बाळाराम पाटील पाटील साहेबांसह शिरीष दादा, सतीश पाटील साहेब असतील, सुदाम पाटील साहेब असतील, कॅप असतील, त्याचबरोबर सर्वच पक्षांचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित आहेत. सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि या पत्र
महाविकास आघाडी, मनसे, बहुजन समाज पार्टी, वंचित बहुजन आघाडी, आम आदमी पार्टी आमच्या सोबतीनं गेले साडेचार पाच वर्षे या विषयावर काम करणाऱ्या साऱ्या सामाजिक संघटना यांच्या वतीनं या ठिकाणी उद्या पनवेल महानगरपालिकेवर शास्ती माफीच्या बहाण्यानं व्याजासहित नागरिकांकडून पूर्ण कर वसुलीचा जो गोरखधंदा या ठिकाणी प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून चालू झालेला आहे, त्याला विरोध करण्यासाठी आणि पनवेलवासियांची जी मागणी आहे की आम्हाला शास्ती मान्य नाही, आम्हाला करामध्ये माफी हवी आहे, त्या मागणीसाठी उद्या साडेदहा वाजता आश्वारूढ शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर जमून तिथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावर जाऊन बाबासाहेबांना अभिवादन करून हा मोर्चा लाईनाळी मार्गे पनवेल महानगरपालिकेच्या कार्यालयावर जाणार आहे. आणि त्या ठिकाणी आम्ही आमच्या ह्या मागण्या, विशेषतः शास्ती माफीच्या नावाखाली व्याज व व्याजासह कर वसुलीचा जो गोरखधंदा महापालिकेनं चालू केलेला आहे, तर त्या विषयामध्ये पनवेलकरांची जी मागणी आहे की जी कर रचना केलेली आहे त्याच्यामध्ये आम्हाला सवलत हवी आहे, जी दोन हजार सतराच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसनं जाहीर केली जाहीरनाम्यात जाहीर केलेली होती, जी भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये दोन हजार सतरा साली होती, महाविकास आघाडी म्हणून आज आम्ही आणि सामाजिक संघटना आमच्या दोन हजार सतराच्या भूमिकेवर ठाम आहोत की पनवेलवासियांना करामध्ये फेररचना करून दिलासा मिळाला पाहिजे. पण त्याच वेळेला भारतीय जनता पक्षाचे सत्ताधारी मंडळी मात्र या ठिकाणी प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आणि सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या माध्यमातून जो जुलमी कर या ठिकाणी पनवेलकरांवर लादलेला आहे तो तर वसूल करतेच, पण शास्ती माफीच्या नावाखाली त्याच्यावर परवापर्यंत म्हणजे पंधरा ऑगस्ट पर्यंत दहा टक्के व्याज भरा सांगते, तदनंतरच्या पंधरा दिवसामध्ये पंचवीस टक्के व्याज भरा सांगते, तदनंतरच्या पंधरा दिवसामध्ये पन्नास टक्के व्याज भरा सांगते आणि त्यानंतर पंच्याहत्तर टक्के व्याज भरा सांगते. म्हणजे जाहीरनाम्यामध्ये कबूल करायचं की पाच वर्ष आम्ही पनवेलकरांना करामध्ये दिलासा मिळवून देऊ, करवाढ लावणार नाही, आणि प्रत्यक्षात वारेमाप करवाढ करून उलटा त्याच्यावर दहा टक्क्यापासून ते पंच्याहत्तर टक्केपर्यंत पठाणी व्याज वसूल करायचं आणि तेवढं करून वीस बाय चाळीसच्या बॅनरवर धन्यवाद देवा भाऊ, धन्यवाद महाराष्ट्र सरकार, धन्यवाद एकनाथ शिंदे साहेब, धन्यवाद एकनाथ शिंदे साहेब, धन्यवाद महाराष्ट्र शासन म्हणून व्याज भरणाऱ्या माणसालाही त्यांचा आभार मानायला लावायचं, हा अतिशय जनतेच्या भावनांशी खेळणारा क्रूर धंदा आहे. या विरोधात हा मोर्चा अश्वारूढ शिवाजी महाराज पुतळा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बाबासाहेबांना अभिवादन करून तिथून लाईन आळी मार्गे महापालिकेच्या कार्यालयावर हा मोर्चा जाणार आहे आणि महापालिकेच्या आयुक्तांच्या माध्यमातून त्यांच्या मार्फत पनवेलकरांची जी मागणी आहे ती मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचं उद्दिष्ट आम्ही या मोर्चामध्ये ठेवलेलं आहे. गेल्या आठ दिवस ह्या मोर्चाच्या तयारीसाठी महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांचे नेते, सर्व सामाजिक संघटनांचे नेते, त्या सोबतीनं आमच्या सोबत असणारे बहुजन समाज पार्टी, आम आदमी पार्टी, वंचित बहुजन आघाडी या साऱ्यांचे नेते मंडळी जागोजागी जाऊन जनतेची या ठिकाणी प्रबोधन करण्यासाठी बैठका घेत आहेत आणि या बैठकांना जनतेचा अतिशय चांगला पाठिंबा मिळतोय. तर ह्या मा-, मोर-, उद्याच्या मोर्चाला आपल्या माध्यमातून चांगली प्रसिद्धी द्यावी. आमचं जे म्हणणं आहे ते आपण आपल्या प्रतिष्ठित माध्यमांमार्फत जनतेपर्यंत पोहोचवावं अशी विनंती करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बोलावलेलं आहे. आपण स्वागत करतो, आपला आभार व्यक्त करतो आणि निश्चितपणानं सातत्यानं आपण आम्हाला आतापर्यंत जे सहकार्य करत आलेला आहात तसंच सहकार्य याबाबत देखील आपण कराल असा विश्वास व्यक्त करून मी या ठिकाणी आपलं स्वागत करतो आणि आपल्या या पत्रकार या करा सुरुवात.
लावलेला जुलमी कर, दुहेरी कर, त्याच्या विरोधात आम्ही जो उद्याचा मोर्चा आम्ही सर्व पक्षीय महाविकास आघाडी करतोय, त्याच्यातून विस्तारित असं बोलण्यासारखं भरपूर काय आहे, परंतु थोडक्यात आपणाला मी माहिती देतोय की नवीन मुंबईमध्ये जे आहे टू रूम किचन आहे, पंधरावा फ्लोअर आहे, त्याचा टॅक्स आहे पाच हजार तीनशे बावीस रुपये. कलंबोलीमध्ये बारावा फ्लोअर आहे, त्याची किंमत ऐंशी लाख, त्याचा टॅक्स आहे सात हजार सहाशे पाच. त्यांनी जिन्यावर पण कर लावलाय, नवीन मुंबईमध्ये जिन्यावर कर लावलेला नाही. आणि पार्किंगवर कर लावलेला आहे, नवीन मुंबईमध्ये कर लावलेला नाही. नवीन मुंबईमध्ये पाचशे चौरस फूट घराला करमाफी आहे, ठाण्यामध्ये करमाफी आहे, मुंबईमध्ये करमाफी आहे. मुंबईमध्ये पाचशे चौरस फूट घराची किंमत आहे दोन ते अडीच कोटी. कलंबोलीमध्ये धरा पनवेलमध्ये किंमत आहे दहा पंधरा वीस पंचवीस तीस लाखापर्यंत. त्या आम्हाला करमाफी नाही, तिकडे करमाफी आहे. का तर तिकडे एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि त्याला ते सगळं नगरपालिका महापालिका पाहिजे. अशा रीतीने हा जुलमी कर लावलेला आहे. दोन हजार अठरा पासून आम्ही लढतोय का हा जो कर लावला की लोक जुमानणार नाही आहेत. आता त्या शास्तीच्या मार्फत गाजरं दाखवतात ते, एका एकी बाजूने शिंदे गट गाजरं दाखवते का आम्ही माफ केला, एका बाजूने भारतीय जनता पार्टीचे बॅनर्स लावलेत का लोकांना संभ्रमावस्थेत ठेवली आहे. त्यांनी जसं दाखवलं लोक कर भरायला गेली, लोकांना वाटलं का करच माफी आहे, पण यांनी शास्तीचं जे गाजर दाखवलंय ते लोकांच्या समजण्यापलीकडचं झालेलं आहे. त्यामुळे बरेचसे जर आपण बघितलं असेल ते भरलं का भरलं तर त्यांना वाटलं करात माफी म्हणून. अशा या जुलमी कराच्या विरोधात आम्ही उद्या मोर्चा ठेवलेला आहे. आपण बहुसंख्येने आलात, तुमचा आभार. आणि आता माझे मित्र काही बोलतील.
आजची परिषद, पत्रकार परिषद ही एक्सक्लुझिव्हली जे आंदोलन छेडलंय त्या संदर्भात घेतली, पण आपण जो विषय काढला तो साऱ्याच पनवेलकरांच्या जिव्हाळ्याचा आहे.
महानगरपालिकेनं बॅनर लावल्यात, त्याच्यामध्ये दिबा पाटलांचं नाव नाही आहे.
माननीय दिबा पाटील साहेबांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला द्यावं हे केवळ भूमिपुत्रांचं मागणं नाहीये, ते भूमिपुत्रांचं तर आग्रही मागणं आहेच, पण त्यासोबत या पनवेल परिसरामध्ये राहणाऱ्या, ठाणे परिसरात राहणाऱ्या, अगदी पालघर परिसरामध्ये राहणाऱ्या, मुंबईमधल्याही जे मुंबईचे मूळ रहिवासी आहेत अशा साऱ्यांचंच म्हणणं आहे की ह्या विमानतळाला माननीय दिबा पाटील साहेबांचं नाव लागलं पाहिजे. पण ह्या लोकांच्या कहनी और कथनी में खूप फरक आहे, याचे आपल्याला दाखले वारंवार मिळत आहेत. आपण बघितलं असेल की डंका वाजवतात की आम्ही त्यासाठी मोर्चे काढतो, आंदोलन करतो. खरं तर उद्धव ठाकरे साहेब सत्तेत असताना कोविडला सारे प्रोटोकॉल डावलून राजकारण म्हणून त्यावेळेस त्यांनी लोकांना रस्त्यावर आणलं, अनेकांना त्याच्यात कोविडची बाधाही झाली. पण त्याच्यानंतर मात्र कुठं काही हालचाल करताना दिसत नाही. आता मध्यंतरीच्या काळात चिंचपाड्याला जे स्थानिक संघटना आहेत त्यांच्या वतीनं हा विषय छेडला गेला, त्याच्यामध्ये आम्ही सहभागी झालो आणि ह्या विषयावर अगदी ग्रॅव्हिटीनं, गंभीरपणानं विषय घेऊन आंदोलन छेडण्याची तयारी त्या ठिकाणच्या स्थानिक संघटना साऱ्यांच्या सहकार्यानं करणार आहेत. आम्ही त्याच्यामध्ये पूर्ण ताकदीनं सहभागी असणार आहोत आणि दिबा पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला मिळावं म्हणून आमचं जे काही योगदान असेल ते निश्चितपणानं देऊन ते पूर्णत्वाला आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. या आयुक्तांचं अभिनंदन करायलाच पाहिजे. त्यांना आमची मतं नको आहेत, आमच्या मतानं ते सत्तेवर येत नाहीत, ते खुर्चीत बसत नाहीत, ते आपले त्यांच्या शासकीय याच्यानुसार प्रशासनिक म्हणून बसले, पण त्यांनी नव्वद टक्के शास्ती माफी दिली. गोष्ट तुम्ही सांगता एकतीस मार्च पर्यंत मुदत द्या वा शंभर टक्के करा, आम्ही म्हणतोय किंवा आपण म्हणूया, तुम्हीही आमच्यासारखं म्हणा, आमची मागणी कर पुनर्निर्धारणाची, पुनर्फेररचनेची आहे. आम्हाला करामध्ये सवलती हव्या आहेत, किमान पन्नास टक्क्यापेक्षा जास्त, त्याच्यामुळं तो कर दुपटीनं भरावा.
तो दहा टक्के, पंचवीस टक्के, पन्नास टक्के, पंच्याहत्तर टक्के व्याजासहित भरावा, ही काही भूमिका होऊ शकत नाही. शास्ती हा विषय पनवेलकरांच्या उरावर लादूच नये, तर कराचं जे पुनर्निर्धारण करा म्हणून पनवेलकर बोंबलतायत, साडेचार पाच वर्ष बोंबलतायत. कराची थकबाकी का झाली? पनवेलकरांना कर रचना मान्य नाही म्हणून झाली. तुम्ही पुनर्निर्धारण करायचं करा, जनतेला मान्य असणारी कररचना करा, त्याच्यानंतर तीन महिन्यांनी भरले नाही तर रीतसर शास्ती घ्या, आमचा विरोध असायचा नाही. सध्या शास्ती हा विषय नाही, करामध्ये पन्नास टक्क्याहून जास्ती सवलत मिळावी हाच आमचा विषय आहे. त्याच्यामुळे एकतीस मार्च पर्यंत मुदत द्या किंवा काही करा असं नव्हे.
पूर्वलक्षी अजिबात नाही लावायचं.
आणि जाहीरनामा काढला तर सतराच्या जाहीरनाम्यातल्या भूमिकेप्रमाणे पाच वर्ष कर सवलत द्या, हे धोरण आमचं राहणार आहे. आपल्या माहितीसाठी सांगतो, महाविकास आघाडी.